New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गोरगरीब सर्वसामान्यांसह सर्वांसाठी आधारवड बनलेल्या इचलकरंजी येथील शासकीय इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात चाळीस विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने मंगळवारी मान्यता दिली. या रुग्णालयात सर्व अत्याधुनिक सेवा सुविधांसह नर्सिंग कॉलेज सुरू होण्यासंदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या प्रयत्नांना यश आलं. त्यामुळे आता हे रुग्णालय सर्व सुविधांनी आणि अत्याधुनिक यंत्रांनी सज्ज होणार आहे. तत्कालीन इचलकरंजी नगरपरिषदेच्या वतीने सर्वसामान्यांना अल्पदरात आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी सुरू केलेले इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल सन दोन हजार सोळामध्ये राज्य शासनाकडे हस्तांतर करण्यात आलं. त्यानंतर या रुग्णालयास उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळून ते इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय बनलं. शासनाकडे हस्तांतर झाल्यापासून या ठिकाणी आवश्यक त्या सर्व सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यातूनच कोट्यावधीचा निधी मिळवून रुग्णालयाचे रुपडे पालटले आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आमदार राहुल आवाडे यांनीही कामगारांचे शहर असलेल्या इचलकरंजीतील कोणाही रुग्णाला उपचाराविना अन्यत्र जावे लागू नये यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता. त्यातूनच दोनशे बेडची मान्यता असलेले हे रुग्णालय तीनशे बेडचे करण्यास शासनाने मान्यता दिली. त्यामुळे या ठिकाणी नर्सिंग कॉलेज सुरू झाल्यास आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध होण्यासाठी कोणीही रुग्ण उपचाराविना राहणार नाही यासाठी आमदार राहुल आवाडे सातत्याने प्रयत्नशील होते. जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या समवेत रुग्णालयात झालेल्या आढावा बैठकीत आमदार आवाडे यांनी रुग्णालयाशी संबंधित प्रश्नांची मांडणी करत ते तातडीने मार्गी लावण्याची मागणी केली होती. त्यावर आरोग्यमंत्री आबिटकर यांनी सर्वच प्रश्नांची लवकर मंत्रालयात बैठक घेऊन ते मार्गी लावण्याचीही ग्वाही दिली होती आणि अवघ्या काही दिवसातच इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात नर्सिंग कॉलेज सुरू करण्याबाबतच्या प्रक्रियेसंदर्भात महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ सक्षमता तपासणी पथकाने रुग्णालयास भेट देऊन माहिती जाणून घेतली होती. नर्सिंग कॉलेज सुरू करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी असलेल्या सुविधा पाहता नर्सिंग कॉलेज सुरू होण्याच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. या अनुषंगाने आमदार राहुल आवाडे यांनी केलेल्या पाठपुराव्यातून राज्य शासनाने नर्सिंग कॉलेज सुरू करण्यास मान्यता दिली आहे. इचलकरंजी शहरात वस्त्रोद्योग व अन्य उद्योगांमुळे कामगार व झोपडपट्टीवासियांची संख्या मोठी आहे. त्यांना आरोग्याशी संबंधित सर्व अत्यावश्यक उपचार तातडीने उपलब्ध होण्याच्या दृष्टीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात सुविधा निर्माण केल्या जात आहेत. इचलकरंजी शहर व हातकणंगले शिरोळ तालुक्यासह नजीकच्या सीमावर्ती भागातील नागरिकांसाठी हे रुग्णालय मोठा आधार बनले आहे. आता नर्सिंग कॉलेज सुरू झाल्यानंतर सर्वच अत्याधुनिक सेवा सुविधा व औषधोपचार मिळणार आहेत. या कामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितलं. रुग्णालयात आवश्यक तो स्टाफ उपलब्ध होण्यासह दिव्यांगांना प्रमाणपत्र उपलब्ध होण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.